Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात पोपटखेड व श्री संत गजानन महाराज विहीर संस्थाच्या बाजूला असलेले दहीखेड फुटकर व केलपानी या गावाच्या लगतच शेतामध्ये शुक्रवार अठ्ठावीस नोव्हेंबरच्या रात्री आठ वाजताच्या सुमारास पट्टेदार वाघांनी गवळी सुनील सुखदेव येवले राहणार केलपानी यांच्या मालकीचा बोकड पट्टेदार वाघाच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडला. तर याच परिसरात गेल्या एक महिन्यात ही तिसरी घटना असून संपूर्ण परिसर वाघाच्या दहशतीमुळे शेतकरी व मजूर वर्ग राहत असून यांचे शेतीवर जाणे मुश्किल झाले आहे. गवळी समाजाचा मुख्य दूध व गुराढोरांचा व्यवसाय असून यावर त्यांचा संपूर्ण परिवाराचा उदरनिर्वाह अवलंबून असतो. शेत शिवार ठिका जंगलामध्ये गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला दोन दिवस अगोदरपासून सर्व गुरेढोरे घेऊन अकोलखेड येथील शेतकरी कांचन जांभळे कपाशीमध्ये गुरे चारण्याकरिता गवळी लोक मुक्कामी राहोटीवर होते. त्या शेतात रात्रीला पट्टेदार वाघाने केलेल्या हल्ल्यादरम्यान सुनील येवले व त्यांचा मित्र जयंत खंडारे हे विहिरीवर जेवण करीत असताना यांना गाई म्हशींचा हंबरडा फोडण्याचा व तडफडण्याचा मोठ्या प्रमाणात आवाज आला. त्यावेळी ते त्यांच्या कपाशी असलेल्या राहुटीवर धावत आले तेव्हा त्यांना पट्टेदार वाघाचे दर्शन झाले. यांनी खुट्यावरील बांधलेले दोर तोडून हे सर्व गुरेढोरे वाघाने पकडलेल्या बोकड्याच्या दिशेने धावून पडले. त्यावेळी येवले यांनी आरडाओरड केली तेव्हा तेथून वाघाने पळ काढला. या झालेल्या हल्ल्यात सुनील सुखदेव येवले यांचा चाळीस हजार रुपये किमतीचा मोठा बोकड जागीच तडफडून ठार झाला. त्याचबरोबर बाजूला असलेली दुसरी राहुटी मनोज गोविंदा हेकडे राहणार दबिया यांच्या मोठे पिल्ले असलेल्या बकरीवर वाघाने हल्ला चढविला. बकरीला वाघाने फरफडत नेत तिचा फडसा काढला. वाघाच्या हल्ल्यामध्ये झालेल्या नुकसानाचे गवळी समाज बांधव व ग्रामपंचायत सरपंच तथा सर्व ग्रामस्थ व टीका परिसरातील शेतकरी या पट्टेदार वाघाचा तत्काळ बंदोबस्त करावा व झालेल्या नुकसानीच्या भरपाई मागणी नुकसानग्रस्तांनी केली आहे. या प्रकरणी तीस नोव्हेंबर रोजी दहीखेड फुटकर गट क्रमांक शहाऐंशी मध्ये वन्य प्राण्यांनी हल्ला करून घटनास्थळावर पंचनामा पशुवैद्यकीय अधिकारी पनजकडून शवविच्छेदन करून बोकडला खड्ड्यात गाडण्यात आले. मालकास नियमानुसार भरपाई देण्यात येणार असल्याची माहिती वनपालचे वनपाल एस पी राऊत यांनी दिली.
अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला शुक्रवारी रात्री आठ वाजता माझ्या शेतामध्ये बैठक गुरांची बैठक बसवलेली होती. तेव्हा रात्री आठ वाजता वाघा पट्टेदार वाघाने हल्ला केला. त्यांनी बोकडाची मान पकडली. मान पकडून हा इथं पंजा मारला. पंजा मारला असता म्हशीची दावण बांधलेली होती, तेव्हा सर्व म्हशी सैरावैरा धावू लागले, त्याची दावणं घेऊन सगळे पळायला लागले. तेव्हा वाघ पण या बोकड्याला ओढत होता आणि ओढत असताना त्यांनी काही अंतरापर्यंत ओढत नेलं आणि ओढत नेल्यानंतर मग म्हशी धाव धावत असताना मग तो वाघ पण त्या म्हशीच्या धाकाने पळून गेला आणि हे माणसं पण त्या वाघाच्या मागं कल्ला करत धावत गेले होते. तेव्हा या वा वाघाने पट्टेदार वाघाने या बोकडाला सोडून दिलं आणि पळून दुसऱ्या शेतामध्ये पळून गेला. तेव्हा आता वन वन्यजीव विभागाला माझी एकच विनंती आहे की त्यांनी ह्या बोकड्याच्या मालकाला का भरपाई देण्यात यावी आणि हा बोकड कमीत कमी पस्तीस पस्तीस ते चाळीस हजार रुपयाचा बोकड आहे.
प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra twenty four news, Murtijapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.